नमस्कार. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल खरं तर बोलायला थोडा संकोच वाटतो, पण ही एक अशी समस्या आहे जिचा सामना आपल्यापैकी अनेक जण करत असतात. तो विषय आहे लघवीवर ताबा न राहणे किंवा युरिनरी इन्कॉन्टिनन्स. चला तर मग आज या समस्येबद्दल अगदी सोप्या भाषेत सगळं काही जाणून घेऊया. आणि हो, ही काही दुर्मिळ गोष्ट नाहीये. उलट ही एक खूपच सामान्य समस्या आहे जी जगभरातल्या लाखो लोकांना होते. तरीही लाज वाटते म्हणून किंवा काय बोलावं हे कळत नाही म्हणून अनेक जण याबद्दल गप्प राहतात. पण आज आपण हेच मौन तोडणार आहोत. कधी असं झालंय का की मित्रांसोबत अगदी मनमोकळं हसताय आणि अचानक कपड्यांमध्ये ओलावा जाणवला? किंवा समजा बाजारातून जड पिशव्या उचलल्या आणि लघवीचे काही थेंब गळाले? किंवा रात्री अचानक जाग आली आणि बाथरूमपर्यंत पोहोचायच्या आतच गडबड झाली? जर यापैकी काहीही कधी अनुभवलं असेल तर ही चर्चा तुमच्यासाठीच आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट डोक्यात फिट करून घेऊया, ही लाज वाटण्यासारखी गोष्ट अजिबात नाहीये. ही एक मेडिकल कंडिशन आहे. विशेषतः बाळंतपणानंतर स्त्रियांच्या पेल्विक स्नायूंवर खूप ताण येतो किंवा वाढत्या वयानुसार शरीरात बदल होतात, त्यामुळे ही समस्या होणं खूपच सामान्य आहे. बरं, मग हे नेमकं होतं का आणि कसं? चला यामागचं विज्ञान थोडं सोपं करून समजून घेऊया. कारण जेव्हा आपल्याला मूळ कारण कळतं तेव्हा त्यावर उपाय करणं जास्त सोपं जातं. मेडिकल भाषेत याला म्हणतात युरिनरी इन्कॉन्टिनन्स. आता हा शब्द ऐकून घाबरायचं नाहीये. याचा सोपा अर्थ काय, तर लघवीवरचं नियंत्रण सुटणं. महत्वाचं म्हणजे ही एक खरीखुरी वैद्यकीय समस्या आहे ज्यावर प्रभावी उपचार उपलब्ध आहेत. ज्यामागे ना तशी दोन मुख्य कारणं असतात. एकतर आपलं ब्लॅडर म्हणजे लघवी साठवणारी पिशवी, ती थोडी कमकुवत होते. आणि दुसरं जे खूप महत्वाचं आहे ते म्हणजे आपले पेल्विक फ्लोर स्नायू, म्हणजे आपल्या ओटीपोटातले स्नायू, ते सैल पडतात. हेच स्नायू आपल्या आतल्या अवयवांना आधार देतात. यात पण ना मुख्य दोन प्रकार आहेत. पहिला आहे स्ट्रेस इनकॉन्टिनन्स. नावाप्रमाणेच जेव्हा शरीरावर स्ट्रेस किंवा दाब येतो, म्हणजे कसं जोरात खोकल्यावर, शिंकल्यावर, हसल्यावर, तेव्हा लघवीचे थेंब बाहेर येतात. आणि दुसरा आहे अर्ज इन्कॉन्टिनन्स, म्हणजे इतकी तीव्र इच्छा होते की बाथरूमपर्यंत पोहोचायची सुद्धा उसंत मिळत नाही. आता या समस्येबद्दल ना खूप गैरसमज पसरलेले आहेत आणि याच गैरसमजांमुळे अनेक जण मदत मागायला पुढे येत नाहीत. चला आज आपण हे गैरसमज दूर करूया आणि त्यामागचं सत्य काय आहे ते पाहूया. सगळ्यात मोठा गैरसमज तो म्हणजे, अहो हे तर म्हातारपणामुळे होतंय, आता या वयात काय करणार?
असं म्हणून अनेक जण हे स्वीकारून घेतात आणि त्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्नच करत नाहीत. पण सत्य काय आहे माहितीये? हे अजिबात खरं नाहीये. हा त्रास फक्त म्हातारपणातच नाही, तर कोणत्याही वयात होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर उपचार आहेत. योग्य उपायांनी यावर नक्कीच नियंत्रण मिळवता येतं. निराश व्हायचं काहीच कारण नाही. आणखी एक मोठा गैरसमज. अनेकांना वाटतं की अरेच्चा, त्रास होतोय तर पाणीच कमी प्यायचं, म्हणजे लघवी कमी होईल आणि त्रास वाचेल. वाटतं बरोबर, पण हे खूप चुकीचं आहे. खरं तर होतं काय की जेव्हा आपण पाणी कमी पितो तेव्हा आपली लघवी खूप जास्त गडद म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड होते आणि हीच गडद लघवी आपल्या ब्लॅडरला आतून त्रास देते. त्यामुळे उलट जास्त वेळा लघवीला जाण्याची भावना होते आणि समस्या आणखी वाढते. चला, गैरसमज तर दूर झाले, आता वळूया सगळ्याच महत्त्वाच्या भागाकडे. उपाय काय? कारण फक्त समस्या जाणून घेऊन उपयोग नाही, त्यावर काहीतरी करायला हवं, बरोबर? चला पाहूया. यावरचा सगळ्यात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे केगेल व्यायाम. हे काय करतात तर तेच पेल्विक फ्लोअरचे स्नायू त्यांना मजबूत करतात. करायचं कसं? सोपं आहे. आधी ते स्नायू ओळखा जे आपण लघवी थांबवण्यासाठी वापरतो. मग त्या स्नायूंना काही सेकंद आवळून धरा आणि मग हळूच सोडा. बस एवढंच करायचंय. आणि हो, हे किती वेळा करायचं? तर दिवसातून किमान 3 वेळा. प्रत्येक वेळी 10-15 वेळा केलं तर उत्तमच. बघा, एक छोटीशी सवय किती मोठा बदल घडवू शकते. आता व्यायामासोबतच अजून काही सवयी पण खूप मदत करतात. एक आहे ब्लॅडर ट्रेनिंग. म्हणजे काय, तर लघवी लागली तरी लगेच न धावता थोडा वेळ थांबायची सवय लावणं. याने ब्लॅडरची क्षमता वाढते. आणि हो, चहा, कॉफी आणि कोल्ड्रिंकसारखे पदार्थ जरा कमी केले तर अजूनच उत्तम, कारण त्यातलं कॅफिन ब्लॅडरला त्रास देतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायलाच हवी, ही सगळी माहिती तुमच्या ज्ञानात भर पडावी यासाठी आहे. प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, त्यामुळे कोणताही उपाय सुरू करण्याआधी किंवा आहारात बदल करण्याआधी डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप खूप महत्त्वाचं आहे. हे विसरू नका. तर मग जाता जाता एक विचार करूया. आरोग्यासाठी उचललेलं एक छोटंसं पाऊल, जसं की योग्य व्यायाम किंवा वेळीच सल्ला घेणं, आपलं आयुष्य किती सुधारू शकतं, नाही का? त्यामुळे संकोच बाजूला सारून स्वतःसाठी आजच पहिले पाऊल उचला.